नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. देशोन्नतीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना होळी आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांना वंचितचा जाहीर पाठिंबा असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्यांचा वंचितला जाहीर पाठिंबा असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेत सांगितलं. वंचितच्या या निर्णयाचं महाराष्ट्रभरातून जोरदार स्वागत होताना दिसून येत आहे. वंचितच्या पाठिंबामुळे शाहू महाराजांचा विजय निश्चित असल्याचं बोललं जात आहे. वंचित बहुजन आघाडीही शाहू महाराजांना पूर्ण पाठिंबा देणार आहे. वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकर विचारावरती विश्वास ठेवते आणि या विचारधारेचे प्रमुख समर्थन करते, असं आंबेडकर यांनी सांगितलं.